मंत्र्याची बायको जर परपुरुषाशी एवढी लगड पार इतकी चिटकती त्यांना बोलताना की लग्नाच्या अगोदर बाबा लेकरं काढायचे, ज्या नवऱ्याचं त्या मुलीसोबत लफडं आहे आणि कोणची हॉटेल आहे आणि त्या हॉटेल पूर्ण बुक असती आणि का, अरे विवाहबाह्य संबंधास गुन्हा मानला जात होता. विवाहबाह्य संबंध म्हणजे पहिला काय होतं की गुन्हा. मेरा और इसका अफेयर था, फिर हमारे बच्चे हो गए, फिर क्या हो गए तो हो गए, फिर क्या वो बोला कि नहीं मैं शादी कर सकता, मैंने बोला मत कर, उसको क्या बच्चे पैदा करने के लिए थोड़ी ना शादी करनी पड़ती है. हे हिचे विचार पेक्षा कितीतरी लहान तो हिने पिये ठेवलेला होता आणि ही मला म्हणती वो मेरे पे लट्टू हो गया, वो मेरे पे लाइन मार रहा, वो मेरे को बोल रहा कॉफी पीने के लिए चलो, वो तो पागल हो गया मेरे पीछे. हे ही बोलली माझ्या मला आहे ना नार्को टेस्ट करायची माझी एकही शब्द जर.
फिरायला गेलेली धनंजय मुंडे सोबत, तुझ्या घरामध्ये धनंजय मुंडे झोपलेला, तुझ्याकडे ते फोटो आहेत, तू फिरायला गेलेली फोटो आहेत, तुझ्या घरामध्ये धनंजय मुंडेचे कपडे आहेत, हे तू मला दाखवले की देखो देखो दीदी मेरे घर में. ज्या वेळेला मी हिच्या फ्लॅटवर गेले होते त्यावेळेला हिने मला दाखवले. क्रांती, मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, थोडी तब्येत बरी नाही आज, त्यामुळं थोडी सुकलेली दिसेल <laughs> कारण झोपलेली आहे सकाळची. पण जशी तुमच्या लोकांना माझ्या बोलण्याची सवय झाली तशी मला पण तुमच्याशी चर्चा केल्याशिवाय मलाही चैन पडत नाही. आणि आत्ताचा विषय जो आहे तो म्हणजे सकाळचं आपण बघत असाल की आपल्या Maharashtra तली मराठी इंडस्ट्रीमधली जी नायिका आहे तिच्यावर चिखलफेक होतीये आणि आपण लोकही त्या पोस्ट Viral करतो. पर तिच्यावर चिखलफेक कुणी केली, कुठल्या बाईने केली, तिच्यावर चिखलफेक कोण करतंय, सगळ्यात महत्वाचं, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. जी बाई स्वतः चरित्रहीन कुठल्या महिलांवर आरोप करत नाही, जोपर्यंत मी कानाने ऐकत नाही, डोळ्याने बघत नाही, मी कधीच कुठल्या महिलांवर आरोप करत नसते. परंतु आत्ताचा जो विषय आहे ना, त्या बाईसोबत मी 15 ते 1 महिना तिच्या संपर्कात होते मी, त्या महिलेच्या. मी मुंबईला जाऊन तिला भेटले, बरं मी नाही भेटले, तिने स्वतःहून मला बोलवलं होतं. त्याच्यानंतर नगरला तिने तिचं काय जे नाटक चालू केलं होतं, तिची काय तिला पक्ष स्थापन करायचा होता किंवा काय, तर ती मला इथं घ्यायला आली होती पुण्यामध्ये आणि इथनं मी तिच्यासोबत गेली होती. त्यावेळेला तिचे काही नाटकं मी बघितले, तिच्या घरी गेले होते मी तिच्या फ्लॅटवर.
त्यावेळेला सुद्धा तिचे नाटकं मी डोळ्याने बघितले आणि त्याच्यानंतर मात्र मी तिला फुल्ली मारली की नाही बाबा, हे आपला मार्ग वेगळा आहे, या बाईचा मार्ग वेगळा आहे, या लोकांना काही फरक पडत नाही, इज्जत मान आबरू यांना काही फरक नाहीये त्या गोष्टीचा, किंवा हे त्या आहेत ते त्यांचं जे काय आहे ना, म्हणजे त्यांना पटत असेल ते, आपल्याला नाही पटत. आणि मी तिथं पूर्णविराम दिला त्या गोष्टीला. आणि ती बाई म्हणजे करुणा मुंडे. खरं ती करुणा शर्मा आहे, कारण तिचं लग्न झालेलं नाहीये मुंडेंसोबत, ती जबरदस्ती नाव लावतीये मुंडे. तिचं म्हणणं आहे माझं लग्न झालेलं आहे. मग तुझं जर लग्न झालेलं आहे तर तुझ्याकडे लग्नाचं एकही प्रूफ का नाहीये? तू फिरायला गेलेली धनंजय मुंडे सोबत, तुझ्या घरामध्ये धनंजय मुंडे झोपलेला, तुझ्याकडे ते फोटो आहे, तू फिरायला गेलेली फोटो आहे, तुझ्या घरामध्ये धनंजय मुंडेचे कपडे आहेत, हे तुम्हाला दाखवले की देखो देखो दीदी मेरे घर में. ज्या वेळेला मी हिच्या फ्लॅटवर गेले होते त्यावेळेला हिने मला दाखवलं, ये देखो उसकी घड़ी जो मैं पहन रही हूँ ना, ये 3 लाख की, ये 10 लाख की, मैं उसने फेंक दी थी, मैं पहन रही हूँ. जे जे तू काय त्यांच्याबद्दल बोलत होती ते. मग तू तुझ्याकडे लग्नाचे फोटो कसे नाही ग बाई? बघ, धनंजय मुंडे चुकले चुकले, आम्ही काय त्यांची बाजू घेत नाही, मी ते नक्कीच चुकलेले आहेत. लग्न झालेलं असताना त्यांच्या काय मजबुरी होती त्यांची, त्यांचं त्यांना माहिती. परंतु एक आपल्या हिंदू ऍक्ट नुसार किंवा हिंदू कायद्यानुसार माझ्या मते ते चुकलेत. आता आपल्याला कायदेशीररित्या ते चुकले पण म्हणता येणार नाही, कारण काय झालं माहितीये का, संविधानाने काय केलं, ते कलमच हटवलं बघा, ज्या कलमामुळं विवाहबाह्य संबंधास गुन्हा मानला जात होता. विवाहबाह्य संबंध म्हणजे पहिला काय होतं की गुन्हा होता तो, परंतु ते कलमच हटवलंय संविधानाने. ते कलम हटवल्यामुळं आता विवाहबाह्य संबंध हे गुन्हा पण ठरत नाहीये. हे संविधान सांगते बरं का, मी नाही. म्हणजे मला ते ऍक्ट तेव्हाही आवडलं नव्हतं जेव्हा ते कलम हटवलं होतं त्यावेळेला. मी त्याही वेळेला बोलले होते की पाश्चात्य संस्कृती आपल्या देशामध्ये आणू नका, हे लिव्हिंग वगैरे हे असलं आपल्या देशामध्ये काही रुजवू नका, कारण आपली बाहेरच्या देशातली लोक भारतातली संस्कृती बघण्यासाठी येत आहेत, त्यामुळं ह्या असल्या गोष्टी नको आपल्या देशामध्ये. तो जो ऍक्ट होता किंवा ते जे कलम होतं जे हटवलंय ते हटवायला पाहिजे नव्हतं, भारतीय संविधानामधून ते कलम हटवायला पाहिजे नव्हतं जे कलम हटवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मग आता आपल्या देशामध्ये तो कायदा लागू होत नाही की बाबा विवाहबाह्य संबंध हे गुन्हा ठरला जात नाही. आता विषय असा आहे की बाई ग, एक तर तुझ्या लग्नाचे फोटो तुझ्याकडे नाहीयेत, तू म्हणती मी त्याची बायको आहे, बरं तू म्हणती मी पहिली बायको आहे, मग पहिली म्हटल्यावर तू ऑब्जेक्शन का घेतलं नाही धनंजय मुंडे लग्न करत असताना? तुझं म्हणणं आहे त्याच्या घरातल्यांना सगळ्यांना माहिती होतं, बरं ठीक आहे असेल माहिती, आता आम्हाला माहित नाही काय काय नाही ते, पण मला मात्र तू बऱ्याच गोष्टी माझ्याजवळ बोलती झालेली आहे, माझ्याजवळ तू बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहे आणि त्याच गोष्टी आज मला समाजाला सांगायच्या आहे की बघा भावांनो बहिणींनो, ज्या वेळेला कानाने ऐकत नाही डोळ्याने बघत नाही, कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. म्हणजे पैशासाठी, संपत्तीसाठी आणि पद आणि प्रतिष्ठेसाठी काही महिला इतक्या खालच्या लेवलला जात आहेत की त्याचं लिमिटच नसतं बरं का. मी एकेकाळी या बाईच्या बाजूने बोलत होती, पण मग मी तेव्हापासून खरं सांगू का तुम्हाला, मी खरं तर या करुणा मुंडेच्या प्रकरणापासून आहे ना मी ठरवलं की असं ज्याची माहिती नाही त्याच्याबद्दल बोलायचं नाही, त्याची बाजू घ्यायची नाही. ज्याची माहिती आपल्याला पूर्ण आहे, कन्फर्म आहे, त्याच महिलेवर व्हिडिओ बनवायचा का तिलाच सपोर्ट करायचा. आता विषय असा झाला होता की हिने मला स्वतःहून त्यावेळेला माझे कोरोना काळात बरेच व्हिडिओ Viral होत होते आणि त्यावेळेला हिने मला स्वतः, आणि मी हिच्याबद्दलही बोलले होते मला माहिती नसताना की बाबा या बाईचं ज्या वेळेला भांडा फुटलं त्यावेळेला धनंजय मुंडेवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, धनंजय मुंडेला मंत्रिपदावरून हटवलं पाहिजे, त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, अशी मी पण मागणी करत होते. मला काही माहिती नव्हतं, जे मीडिया दाखवत होती मी त्याच्यावर विश्वास ठेवला. म्हणजे सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात मीडिया दाखवत होते, एवढं लक्षात ठेवा. आणि मीडियाचं काही जात नाही, परंतु काय होतं माहिती का, एखादा माणूस आहे ना आयुष्यातनं उठतं, एवढं लक्षात ठेवा. विषय असा झाला की या बाईनी हिच्या रवींद्र काहीतरी गवई म्हणून आहेत बहुतेक, म्हणजे होते, आता हिच्या सोबत नाही ते व्यक्ती, खूप चांगले होते ते दादा. तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता की ताई मला नंबर द्या तुमचा, करुणा ताईला तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी नंबर दिला. मग नंतर ही मला बोलली की आ जाओ दीदी आप, म्हणजे जवळजवळ तासभर बोलली होती माझ्याशी, आप आ जाओ दीदी, उसने मेरे साथ ऐसा किया, उसने मेरे साथ वैसा किया, आप आ जाओ मुंबई में, हम लोग मिल, मुझे एक अभी पक्ष निकालना है, मुझे एक संगठना स्थापन करनी है, तो हम मेरे जैसी बहुत सी लेडीज है, उनको न्याय मिलना चाहिए दीदी, तो आप आ जाओ दीदी, हम बात करेंगे दीदी, ऐसा दीदी वैसा दीदी. त्यावेळेला नेमकं ST कामगारांचं आंदोलन चालू होतं मुंबईला, तर मला त्यांना सपोर्ट करायला जायचंच होतं, कारण बऱ्याच भावांचा फोन येत होता ताई आम्हाला कुणीच सपोर्ट करत नाहीये, सत्ताधारी पक्षही करत नाहीये आणि विरोधी पक्षही करत नाहीये, तर तुम्ही तरी या. आणि मी त्यावेळेला एक व्हिडिओ केला होता त्यांच्यासाठी आणि तो व्हिडिओ जवळजवळ 7 ते 8 मिलियन लोकांनी बघितला होता ST कामगारांचा. त्यामुळे मग मी गेले होते. मग तिथं ही बाई पण होती, म्हटलं चला आलोच तर हिलाही भेटून जाऊयात, म्हणून मी तिला भेटायला गेले. तिला मी भेटायला गेली असता तिच्या घरी फ्लॅटवर गेली मी तिच्या फ्लॅट, तिचा जवळजवळ आता त्या फ्लॅटची जर किंमत काढली तर 10-15 करोडचा फ्लॅट असेल तिचा, 3 BHK flat होता तिचा मुंबईमध्ये. आणि म्हणजे अगदी हाय लेवलची सोसायटी, अगदी सगळ्या घरातमध्ये ब्रँडेड वस्तू, बिलकुल कुठल्याच गोष्टीची कमी नाही. मुलगा मुलगी दोन्ही तिच्या जवळ होते आणि एक नवीन कुणीतरी मुलगा तिच्या घरामध्ये होता. तर ती ते जे रवींद्र दादा होते ते मला घेऊन गेले होते, म्हणजे ते पण होते सोबत आणि ही पण होती, म्हणजे याला आले होते हे तिथं आझाद मैदानावर आले होते, तिथंच आमची भेट झाली. त्या ST कामगारांना तिथंच भेटले मी आणि त्याच्यानंतर मग तिच्या घरी गेलो आम्ही. आता तिथेही काही बीडचेही लोक होते आलेले ST कामगार. तर ती जी लोक होती ना, वहिनी वहिनी तिला करत होते आणि अक्षरशः तिला इतकी ती लोक म्हणजे स्पर्श करायची किंवा खेटायची तिला एकदम, तिला काही वाटत नव्हतं. तर मला ते फार बॅड वाटलं की अरे ठीक आहे, तू जर स्वतःला एका मंत्र्याची बायको सांगते लोकांना की मैं करुणा धनंजय मुंडे असे तू तुझा परिचय सांगते, तर मंत्र्याच्या बायकोनी कसं राहावं, तुझ्याकडनं काय घ्यावं Maharashtra तल्या महिलांनी किंवा इतर महिलांनी? मंत्र्याची बायको जर परपुरुषाशी एवढी लगड पार इतकी चिटकती त्यांना बोलताना अक्षरशः, मला सांगा गाडीचा काय मूर्खपणा आहे मला सांगा, हे पटतंय का? कोण आहेत दादा तुम्ही आता फोन केलेला? तुम्ही मला म्हणताय की हो मी लाईव्ह बघतोय तुमची, आणि माझी लाईव्ह बघत असताना तुम्ही मला कॉल करताय, हे पटतंय का तुम्हाला तरी? काय यार हे खरं ना, असं नाही केलं पाहिजे. सुशिक्षित लोक आहोत ना आपण, डिस्टर्ब होतोय हो, लिंक तुटून जाते माझी. मूर्खाचं काहीतरी असं लक्षण करावं नाही माणसाने, शांत वागावं. जर मी कट करते म्हणल्यावर कळायला पाहिजे ना. मी फोन करण्यासाठी नंबर दिलेला नाहीये तो, मी पुन्हा एकदा सांगते, काही माता भगिनी असतात त्यांना गरज असती, अडचणीत असतात, त्यांना बाबा काही माझी मदत लागत असेल तर त्यांनी मला कॉल करावा. आणि दुसरा विषय म्हणजे माझी संस्था आहे, मला बरेच जण बोलत होते की ताई तुमचा गुगल पे फोन पे नंबर द्या आणि आम्हाला काही मदत करायची असेल तर आम्ही करू शकतो, म्हणून मी तो नंबर दिलेला आहे. तो फोन करण्यासाठी नाहीये, विनाकारण चर्चा करण्यासाठी. माझी विनंती आहे, विनाकारण चर्चा नका ना करू. काही काम असेल मला नक्की कॉल करा, मी नक्की मदत करेल, मी तेवढ्यासाठीच बसलेली आहे, परंतु विनाकारण कॉल करू नका, हे बरोबर नाहीये ना. जरांगेंना मी दररोजच धुत असते दादा, एक लक्षात ठेवा, फार महत्वाचा विषय आहे. काही विषय ऐकून घ्यायची पण परिस्थिती ठेवत जा आणि बाकीचे पण विषय बोलावं लागत जाईल, असं नाही फक्त त्याचाच विषय. मला सांगा, आज प्राजक्ता माळी आपल्या Maharashtra तली मराठा इंडस्ट्रीमधली मुलगी आहे, तिला बदनाम करण्यात येत आहे ना, आपण असंच हातावर हात धरून बसायचंय का? ही बाई त्या इंदोरहून इथं आली आहे आणि आपल्या मुलींना बदनाम करतीये. हा, ही कोण आहे मुळात मध्ये मला सांगा. आणि सकाळचे आपले महाराष्ट्रीयन लोक सुद्धा, म्हणजे जे शरद पवार गटाची लोक आहेत ना, ती लोक प्राजक्ता माळीचा फोटो Viral करतायत. तुम्हाला प्राजक्ता माळीचा फक्त फोटो Viral करताय तुम्ही, बरं काय त्यांनी काहीच नाही, कुठेतरी तिला ट्रॉफी दिलेली एका कार्यक्रमामध्ये, आणि त्या ट्रॉफीहून ही करुणा धनंजय मुंडे म्हणजे जी सांगते स्वतःला ही उर्फ करुणा शर्मा, ही सांगतीये की बाबा माझ्या नवऱ्याचं त्या मुलीसोबत लफडं आहे आणि कोणची हॉटेल आहे आणि त्या हॉटेल पूर्ण बुक असती आणि का, अरे काय कुणाबद्दल बोलताय?
काय माहिती तिचं काय तुम्हाला आलंय काय? हॉटेलमधला कुठला फोटो आला का, व्हिडिओ आला तुमच्याकडं? काय आला मला सांगा ना. आणि त्या प्राजक्ता माळीचे फोटो Viral करण्यात येत आहेत. बरं, कोणते फोटो करताय Viral तुम्ही? तिचे पर्सनल फोटो म्हणजे असे तिने फोटो काढलेले असतील काय, किंवा तिच्या रील्स असतील त्या धनंजय मुंडे सोबतचं आहे का काही? ती मूर्ख बाई काहीतरी बोलतीये आणि आपण त्याच्यावर बोलायचं का? ती बोलती म्हणजे ते खरंच आहे का? ए कोण आहे रे तू? राहुल बोंद्रे तुझ्या घरात मध्ये नेऊन ठेव, कळलं का? शहाणपणा माय याला करायचं नाही. तुझ्या आईचा नवरा करते राहुल बोंद्रेला, माझ्या पोस्टवर यायचं नाही. दळिंद्र्या झवण्याच्या होत्या राहुल बोंद्रे म्हणून श्वेता आल्यामुळे माझ्या घरातली दोन माणसं गेली आहेत. हे तुमच्या आहे ना, तुमच्या घरातले गेले तेव्हा तुम्हाला आकली येणार आहेत. मादरचोद देते दोघं पण. माझ्या इथं त्यांच्या दोघांचं पण गुण गायचं नाहीये. भिकार चोट साली. ज्या वेळेला मी तिच्या घरी गेले त्यावेळेला अक्षरशः काही गोष्टी मग मी तिला विचारल्या की ताई तुमच्या बहिणीसोबत पण त्यांनी असं केलं का हो, आणि का केलं तर, आणि तुम्हाला कळलं नाही का? तर तिला असं वाटलं की कदाचित मी पण सिंगल मदर आहे आणि मी पण फालतूच असेल. करुणा मुंडेला असं वाटलं बरं का. तर ती मला म्हणली, आपको बताऊ क्या संगीता ताई, ऐसा कुछ नहीं था, अरे मैंने उसको फसाया है. हे बघा, स्वामी शपथ सांगते, हे त्या बाईनी मला बोलली, हे करुणा मुंडे मला बोललेली आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी कान खोलून ऐका, मी खोटं बोलत नाही. माझ्याकडे तिचे फोटो आहेत, तिच्यासोबत मी घरी गेले होते त्यावेळेला काढलेले. मी थंबनेलला तो फोटो पण लावते व्हिडिओ झाल्यानंतर, तुम्ही बघा. अक्षरशः ती बाई म्हणतीये की ताई वैसा कुछ नहीं था, वो शराब पी के सोया था. मैं बोल रही थी उसको कि तू जो है ना आधी प्रॉपर्टी मेरे बच्चे के नाम पे कर दे, मेरे बच्चों के नाम पे कर दे, और मुझे भी ना तू ये कर, एक्सपोज कर, बता लोगों को कि ये मेरी पहली बीबी है. वो नहीं बोल रहा था ना, मना कर रहा था ना, इसलिए मैंने भी उसको शराब पिलाई बहुत और मेरी बहन को उसके पास सुला के फोटो निकाली. हे शर्मा, ती करुणा शर्मा मला सांगत होती, ऐसा कुछ नहीं था, मैंने मेरी बहन को बोला था, और जब वो मेरी बहन के घर पे गया था तो मैं भी उसके साथ थी, हम लोगों ने वहां पे खाना खाया, इसने इसको दबा के शराब पिलाई और मेरे बहन को मैंने उसके साथ सुला के फोटो निकाले. हे कुणी सांगितलं मला? करुणा शर्माने. म्हणजे जी बाई नवरा म्हणती त्याला माझ्यासोबत लग्न केलेलं आहे म्हणती, आणि त्याने माझ्यावर अत्याचार केला म्हणती, माझी आई त्याच्यामुळे मेली म्हणती, हीच सांगते हिच्या तोंडाने. म्हणती कोई नहीं मरा मेरे घर का, कोई नहीं मरा, मेरा और उसका अफेयर था, फिर हमारे बच्चे हो गए, फिर क्या हो गए तो हो गए, फिर क्या. वो बोला कि नहीं मैं शादी कर सकता, मैंने बोला मत कर, उसको क्या बच्चे पैदा करने के लिए थोड़ी ना शादी करनी पड़ती है. हे हिचे विचार होते. हे आपल्या Maharashtra तली महिला करेल का हो असे विचार कोणी, की लग्नाच्या अगोदर बाबा लेकरं काढायचे, तुला करायची तिकडं बायको कर, फक्त मला पुरव सगळं काही.
माझं काही म्हणणं नाही, कारण तो ज्या वेळेला त्याला लग्न करायचं होतं त्यावेळेला हिला म्हणत होता की बाबा ठीक आहे, मी आता नाही लग्न तुझ्याशी लग्न करू शकते, कारण त्याने हिने स्वतः सांगितलं त्याने लग्नाचा प्रस्ताव घरामध्ये ठेवला होता, परंतु त्याचा बाप म्हटला होता की मी आत्महत्या करेल तू जर तिच्याशी लग्न केलं तर. हे मला करुणा मुंडेंनी सांगितलेलं आहे की त्याचा बाप म्हटला होता मी आत्महत्या करेल तू जर लग्न केलं तर. मग त्यावेळेला तो मला म्हटला पण होता की मी तुला बाबा असं नाही हे करणार आहे, तुझं काय असेल ते सांग, मी तुला देईल, माझा बाप नाही म्हणतो, मला करता येत नाही लग्न. त्यावेळेला मी म्हणलं नाही, मैं तो नहीं छोड़ने वाली, तुझे शादी कर ली कर ले उधर, मैं कुछ नहीं करूंगी, मुझे भी इधर रख उसको भी उधर रख, और फिर उसने मेरे साथ शादी की, असं तिने मला सांगितलं होतं. त्याच्यानंतर म्हणले आम्हाला दोन मुलं झाले, त्याची मोठी मुलगी आणि माझा मुलगा बरोबरचेच आहे, असं ती सांगते करुणा मुंडे. त्या बहिणीला हिने स्वतः झोपावलं होतं धनंजय मुंडे जवळ, असं तीच सांगते करुणा मुंडे. का तर तो माझ्या मुलांच्या नावावर अर्धी प्रॉपर्टी करत नव्हता आणि मला त्याचं नाव देत नव्हता आणि ओपन माझं नाव समाजामध्ये सांगत नव्हता की ही माझी बायको आहे म्हणून, आणि म्हणून मी हे सगळं कांड रचलं, असं तिने मला सांगितलेलं आहे. त्यानंतर मात्र मी खरंच सांगते की शी बाबा, असल्या बायकांच्या परत संपर्कात तुम्हाला कधीच दिसणार नाही माझे कुणाच्या सोबतचे फोटो, कधीच मी कुठल्या नाही रे बाबा, हे मी एकटी बरी, नको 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 नको, यांचे कांड आणि यांचे ऐकलं ना अंगाला काटा येतोय बाबा, आपण या मार्गातले नाहीये, आपले संस्कार हे नाहीयेत बाबा, तुम्ही तुमच्या सुखी राहा, मला नकोय काय. तिने त्याच्यानंतर म्हणजे मी हे तिने मला कधी सांगितलं होतं, नगरला जाताना सांगितलं होतं. नगरला तिला कुठल्या तरी तिच्या पक्षाच्या ऑफिस बघत होती ती पक्षासाठी तिच्या, मला म्हटली होती चलो संगीता ताई, आता मला आणखी जाणून घ्यायचं होतं ही बाई कशी आहे, ही खरी आहे का खोटी आहे, आणि त्याच्यामुळं मला तिच्यासोबत जावं लागलं आणि त्यावेळेला मला कळलं. तर त्या ज्या वेळेला मी तिच्या घरी गेले होते त्यावेळेला सुद्धा तो जो ही जी येरवड्यामध्ये राहिली ना, तुम्हाला सांगते त्याची स्टोरी, ही म्हणते की मुझे मेरे पे ॲट्रॉसिटी डाली, येरवडा जेल में मुझे रखा. तर ऐका, विषय असा होता की ते जे रवींद्र दादा होते ना, तो खूप चांगला माणूस होता, तो आता हिच्या सोबत नाहीये, रवींद्र गवई काहीतरी नाव होतं ते त्यांचं. आणि दुसरा एक आहे बघा, त्याचं नाव बऱ्याच जणांना माहिती आहे, त्याच्यावर आणि तिच्यावर केस झालेली, तिचा पीए होता तो. तर त्या पीएनी अक्षरशः मी तिच्या घरी गेले होते आणि मी बोलत होते तिच्याशी, तर ती त्या म्हणजे नाही का मला म्हणत होती ये सुबह ही आया है, अभी मैं इसको काम पे रखने वाली हूँ और ये अच्छा काम का बंदा है, मगर बघा तिची स्टाईल, मगर मुझे बोल रहा था चलो कॉफी पीने चलती हो क्या, आप तो इतनी स्मार्ट हो मॅडम, मुझे बोल रहा था. म्हणजे मी माझ्या लेकरांची शपथ खोटं सांगत नाही, हे मला ती बाई बोलली होती. माझ्या लेकरांपेक्षा मला जगात कुणीच मोठं नाही. मला तुम्हाला सांगण्याची तळतळ एवढीच आहे की खरंच एखादा व्यक्ती ना बदनाम करायचा असेल ना त्याला खुशाल करायचं, पण त्याचं खरं आहे ना काय आहे ते बघायचं अगोदर, एखाद्याचं आयुष्य बर्बाद करायचं नाही. हे मला हिने सांगितलं होतं की तो मुलगा मला म्हणतो चला कॉफी प्यायला, तुम्ही किती सुंदर आहात मॅडम, और मेरे से कितनी कम उम्र है उसकी, वो तो मेरे पे लड्डू हो गया बिल्कुल, वो तो लट्टू हो गया मेरे पे, पागल हो गया मुझे जब से देखा उसने तब से.
आणि मग ते ज्या वेळेला त्या पोराच्या बायकोला कळलं त्यावेळेला त्या पोराच्या बायकोनी काय केलं, इथं भोसरीमध्येच तिला लई मारली त्या पोराला तिला, इथंच भोसरीच्या ब्रिज खालीच. आणि नंतर हिच्यावर केस झाली आणि ही येरवड्यामध्ये काहीतरी 40 दिवस का काय 3 महिने का काय राहिली असं काहीतरी आहे वाटतं ते. तू जरा दुसऱ्यांचे नवरे हडपशील तर तू एकतर त्या एवढ्या मोठ्या माणसाचं नाव लावतीये की माझा नवरा येतो, त्याच्यानंतर असे लफडे तू करतीये आणि तुझे लफडे भिकार चोटबाई करुणा मुंडे नालायक नीचबाई आली इंदोरहून, हा भीक मागे आणि आमच्या Maharashtra तल्या मुलींना बदनाम करते होय का भिकार चोट भीक मागे, हा आमच्या Maharashtra तल्या मुलींना बदनाम करते का? हिच्या तोंडाला हिच्या हाणाला चांगली दिसन तिथं तेव्हा भीक मागी राहती त्या धनंजय मुंडेंनी दिलेल्या घरात मध्ये, हा इकडे तिकडे उड्या मारती त्याच्या पैशावर. आणि त्या प्राजक्ता माळीला आता येईन आणि आपण मूर्खाच्या सारखं त्या प्राजक्ता माळीचे फोटो Viral करतोय. पटतं का Maharashtra तल्या लोकांना? एका मराठा मुलीला तुम्ही महाराष्ट्रीयन मुलीला बदनाम करताय इंदोरहून आलेल्या बाईच्या सांगण्याहून, जी नवऱ्याची झाली नाही, जी त्याला नवरा म्हणती ना. खरी खरी बाई कशी असते माहिती का? ठीक आहे, तू जर खरंच प्रामाणिकपणे त्याच्याशी राहिली असती ना तर तुला समाजाने पण स्वीकारलं असतं. तुला काय वाटतं, तुला समाज स्वीकारतोय का? तुमचं जे नातं आहे ऑलरेडी ते अनैतिक आहे. त्यातलं तर बरंच काही तू सांगितलंय की तू काय केलं, तू कशासाठी केलं, तू केलेलं आहे सगळं काही, हे तू मला सांगितलेलं आहे. आणि तू परत आमच्या Maharashtra तल्या मुलींना बदनाम करतेय. मुळात तू काय आहे ते बघ ना. तुझ्यापेक्षा कमी वयाच्या मुलाला पीए म्हणून ठेवती, त्याच्याशी लफडं करती, त्याच्या बायकोने तुला मारलं इथं, आता तू ते सुद्धा धनंजय मुंडेच्या गळ्यात टाकते की इसने मुझे मारने के लिए बोला. तू जर त्या पोरीचा नवरा हडपशील तर ती पोरगी तुला मारणार नाही तर काय करणार आहे? पूजा करणार आहे का तुझी? मारणारच ना तुला ती. त्याने जर बायको सोडून तो रात्रंदिवस तुझ्या जवळ राहत असेल तर ती पोरगी काय करणार आहे? भीक मागे साले नालायक लोक आहेत हो. कसे कसे लोक येऊन Maharashtra ला घाण करताय, गलिच्छ करताय, तर आपण त्यांना डोक्यावर घेतोय. काय संबंध या बाईला डोक्यावर घेण्याचा संबंध काय मला सांगा ना. ही जे बोलती, ही जे वागते मुळात मध्ये हे खोटं आहे. तिने स्वतः मला सांगितलेलं आहे की मी आरोप केलेले आहेत धनंजय मुंडेवर, माझ्या बहिणीसोबत त्यांनी काही केलेलं नव्हतं, दारू पिऊन मी माझ्या बहिणीला त्याच्याजवळ, याला दारू पाजली आणि माझ्या बहिणीला त्याच्याजवळ झोपवलं आणि फोटो काढलेत मी, हे मला तिने सांगितलेलं आहे, करुणा मुंडेनी सांगितलेलं आहे. इतकी नालायक नीच बाई आहे आणि त्याचं नाव लावती खुशाल. अगदी बरोबर करणार ना त्या जरानंग्याला सपोर्ट, ती जरानंग्या विरोधात होता ना यांच्या, त्याच्यामुळे करणारच त्याला सपोर्ट ती. हा मैं परली की जनता को, अरे जा ना तिकडे इंदोरला बाई, तिकडे झक मार तुझी. हा इथं कुठं Maharashtra त मध्ये काय आमच्या कमी आहे का आधीच लपडे? तू आली परत तिच्यात. Maharashtra त काय कमी भानगडी का आमच्या? तुझी निपटायची आता आम्ही आणखी. बरं येऊन तर येऊन आमच्या Maharashtra तलं खाऊन तर खाऊन, आमच्या लोकांना बदनाम करून तर करून आता पोरींना बदनाम करायला लागली का आमच्या? वा रे वा. ती प्राजक्ता माळी काय खुशाल, आणि आपली लोक खुशाल तिचे फोटो. अरे लाजा वाटायला पाहिजेत आपल्याला काहीतरी. आपण काय करतोय? कुठला फोटो तिचा Viral झाला धनंजय मुंडे सोबतचा का? कुठला व्हिडिओ Viral झाला का? काहीच नाही असं. काय त्या प्राजक्ता माळीचा कुठेतरी सत्कार केला धनंजय मुंडेने, तोच फोटो आणि लगेच हिनं लगेच जोडलं तिच्यासोबत त्याचं नाव. प्राजक्ता माळीला माझी विनंती आहे, ज्या ज्या मुलींचं नाव घेतलं ना तिने, त्या त्या मुलींना माझी विनंती आहे, त्यांनी ना हिच्यावर मानहानीचा दावा टाकायला पाहिजेत. हिच्यावर मानहानीचा दावा टाकायला पाहिजे, तेव्हा हिला कळेल काय असतं अशा मुलींचं नाव घेणं. हा भिकार चोड बाई, ही अवकात आहे का हिची? त्या कष्ट करतायत, तुझ्यासारखं नाही कोणाला तरी ब्लॅकमेल करून खात नाहीत त्या, त्या कामं करतायत, मेहनत करतायत. काय नीच बाई आहे ना, कुणाचं नाव कुणाशी जोडतीये? मला काही घेणं नाही धनंजयचं. मी तुम्हाला जे खरं आहे ते सांगते, हिनं जे मला बोललेली ना ते मी सांगते, एवढं लक्षात ठेवा. मग प्राजक्ता माळीला ती बदनाम करते ते करू द्यायचं का? काय दिसलं तुम्हाला प्राजक्ता माळीचं मला सांगा बरं. हा काय दिसलं प्राजक्ता माळीचं? कुठला व्हिडिओ तुम्हाला दिसलाय धनंजय मुंडे सोबतचा तिचा? कुठलाच व्हिडिओ नाहीये. फक्त त्या धनंजय मुंडेनी कुठल्या तरी कार्यक्रमात मध्ये तिला ट्रॉफी दिलेली आहे, कुठल्या तरी कार्यक्रमात आहे. असंही नाही की कुठं सेपरेट रूम मधला आहे, लोक दिसतायत, पब्लिक आहे मागं. आणि हिनं डायरेक्ट प्राजक्ता माली को साथ में लेता है, उसको उसका घर भरता है. अरे काय, आणि आपण लोकांनी हिचं ऐकायचं, या बाईचं ऐकायचं आपण. तो चांगला नाही तर ही तरी कुठं चांगली? मग ही चांगली का? लग्न झालेल्या एखाद्या पुरुषाचं घर तोडणारी बाई चांगली असते का मला सांगा ना. अहो असेल तो नालायक, मी म्हणत नाहीये, पण मला तुम्ही सांगा ही पतिव्रता आहे का? माझ्या डोळ्यासमोरचा विषय, हिच्यापेक्षा कितीतरी लहान तो हिने पीए ठेवलेला होता आणि ही मला म्हणती वो मेरे पे लट्टू हो गया, वो मेरे पे लाइन मार रहा, वो मेरे को बोल रहा कॉफी पीने के लिए चलो, वो तो पागल हो गया मेरे पीछे. हे ही बोलली माझ्या, मला आहे ना नार्को टेस्ट करायची माझी, एकही शब्द जर खोटा निघाला तर नार्को टेस्ट करायची माझी. मी कधीच खोटं आहे ना एखाद्या महिलेच्या बद्दल कधीच पसरवणार नाही. इतकी तर नाहीची बाई ही, आणि हिचं ऐकताय का? हिनं आमच्या Maharashtra तल्या मुलींना बदनाम करावं? वारे, हे चालणार नाहीये. मला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्याच भावांना बहिणींना, की प्राजक्ता माळीची बदनामी म्हणजे Maharashtra ची बदनामी विनाकारण. हा काय ती चुकीची असेल तर नक्कीच बदनामी करू ना तिची. काय मला सांगा तिचं काय, ती धनंजय मुंडे सोबतचा का तिचा काय लॉजवरचा का व्हिडिओ, हॉटेलवरचा व्हिडिओ हे झाला का मला सांगा, Viral झालाय का? कुठला व्हिडिओ Viral झाला तिचा सांगा ना. का कुठला फोटो? अरे कार्यक्रमातला फोटो आहे आणि ही बाई काही उचलतीन काही म्हणती, पटतंय तुम्हाला?
विनंती आहे माझी, प्राजक्ता माळी आपल्या Maharashtra त जी लेकबाळ आहे तिची बदनामी करू नका, अशी विनाकारण बदनामी करू नका. ही बाई तिकडनं आलेली भिकार चोट, ही तोंडाने सांगते मी त्याला ब्लॅकमेल केलंय, ही तोंडाने सांगते मी जबरदस्ती त्याच्या आयुष्यात मध्ये राहिलेली आहे, नाही तो वो तो मुझे कब का फेक देता, मैंने नहीं छोड़ा उसको, ही सांगते ही वो तो मुझे कब का छोड देता. त्यामुळं कधीही कुणाची बदनामी करताना एक लक्षात ठेवा, खरं जाणून घ्या, खरं जाणून घ्या, कुणाला आयुष्यातून उठू नका, विनंती असेल माझी. चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊ तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय Maharashtra, जय हिंदू राष्ट्र. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, ज्यांनी जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला लिंक शेअर करायला विसरू नका. लिंक जास्तीत जास्त शेअर करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा, विनंती आहे सर्वांना. त्याचबरोबर माझी संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मी सामाजिक कार्य करत असते. ज्यांना कोणाला जर मदत करायची इच्छा असेल तर स्पष्ट मत हेही चॅनल माझंच आहे आणि त्या चॅनलवर जो नंबर आहे तो माझा फोनपे गुगल पे नंबर आहे. तुमची फुल ना फुलाची पाकळी, त्याच्यावर तुम्ही मला मदत करू शकता. रजा घेते.